मम्मीनं काय केलंय? लेकरू खाई म्हणून म्हणली, अशी खोटं बोलली.
आणि तुमच्या आणि तीच खात बसली.
तीच खात बसली.
दुसरी मम्मी आणायची का?
नाव.
का?
ही खाई तरी संभळा, नाहीतर दुसऱ्याली.
हा.
हो, काय?
हे माकडा.
तू कुठे दाद्या?
ए, ती खाईल का?
खातंय.
जाईन तोंडात तिच्या.
बघू बघू. नवे वे परत चार नको की शेंगदा नाही तर ही आपुट निघते ना.
आपुट जाईन, तिला काय चावायच आहे बाई.
पकी खावा ही आपण हे चुरमुरं खावा तुम्ही.
तोंड पोळलं असं त्याला पाणी दे की. हा चिवड्या, ए ए, काय खातोय हं? चिवड्या?
काय म्हणू?
काय?
आंबट.
हा?
आंबट.
आंबट.
काय चुरमुरं?
ते आंबट आण नको म्हणलं होतं ना तुला. काय आहे ते? आता परत उलट्या होतील. हं? नको म्हणलं होतं का ना आणू. चिवळा, ए चिवड्या, काय खातो तू? शेंबूड पुसला त्याचा. हा, ए, काय खातोय का? काय दिलंय?
चिरमुरं.
बाजूला सर्वर काय दिलंय बघू दे. अयो, चिरमुर खाते. चिरमुर खात वय. हा, ए टाकल्या, भूक लागली काय? भूक लागली? मग परे कवा जायचं मग?
काय माहिती मम्मी कुठं.
कुठं जायचंय पण?
टीव्ही दिसणार आहे मी.
काय काय काय?
टीव्ही दिसणार आहे मी.
कोणत्या टीव्हीवर?
काकाच्या.
फक्त काकाच्याच टीव्हीवर दिसणार आहे का? दुसरीकडे नाही का कुठं दिसणार? हा, काय अगं बरे. अरे बाळा, तू सगळ्यांच्या टीव्हीवर दिसणार. हा, तू बघ, कुणाला विचारलं की काकाच्या टीव्हीवर दिसणार आहे. होय का? कधी जायचंय बाळा आपल्याला?
शुक्रवारी.
शुक्रवारी? शुक्रवारी नाही, मंगळवारी. येईन त्या मंगळवारी नाही, 8 दिवसांनी जायचं आपल्याला मुंबई. कुणाला भेटायचं? तुला नाही माहित, नको आटू आटू करू.
नाही सांगा.
चो चो, अयो अयो अयो, ते शिमडा आला का परी? शिमडा आलाय? मग तसं का दिसतंय तोंड? अयो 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 अयो.
मम्मी, तिला पेटच उठून दे.
काय चिवड्या, ए चिवड्या, हाताने खाता या? होय. किती आणलंय खायला? बाप रे बाप.
धर पिल्या.
चिवड्या ए.
चिवड्या खायच्या ना आता पाहिजे, तुम्ही चिवड्या चिवड्या करता.
आता काय करतो, आपण मुंबईला जाणार आहे ना?
हा. हा.
नाहीतर तू अशी वैतागलेलीच आहे. येता येता सोडतो तुझ्या आई बाबापाशी.
चला बिल्ला, मी बी तुम्हाला लय वैतागली.
तू मला वैतागली?
हो.
काय कारण?
काय कारण की रोज धुनीन भांडीन स्वयंपाक करून खाऊ घालायचं, मग लय कंटाळा आलाय.
हा.
अहो, उन्हाळ्या सुट्टीला मी तुम्हाला म्हणलं होतं 1 मेला मी जाणार आहे 2-4 दिवस. तर आता 1 मे तर लांब गेला, वरून आता शिवचं बड्डे बी आलाय.
दोन भांडी स्वयंपाकाला कटाळलीस.
हं.
माघारी नाही ना यायचं?
यायचं की, पण थोडा आराम करून यायचं.
थोडा आराम करून यायचं.
हा.
आणि तेवढ्यातच दुसरी आणली तर मी?
तिचा बी नरडीचा घोट घेऊन तुमचं तर काही खरंच नाही.
एकदा झाल्यावर काय करणार आहेस?
असं असं धरणार, असं करणार.
काय नसतं होत परत.
बघा की. नाहीतर तुमच्या परंपराच आहे दोन लग्न करायची.
म्हणूनच म्हणतोय ग, माझी आता वडिलांनी केले म्हणलं माझं बी कर्तव्य आहे.
कर्तव्य आहे.
वंश परंपरा कशी वाढवायची पुढं?
लई शान लागून गेला वंश परंपरा.
हा? पिल्या, दुसरी मम्मी आणायची का?
नाव.
का?
हे
ही तरी संभळा, नाहीतर दुसऱ्याली मम्मी तंगडी धरण लाता घालन.
हा. होय, दुसरी मम्मी आणल्यावर?
हा.
एवढी ताकद आहे का तुझ्या मम्मीच्यात?
मग काय गटा गटा घेती.
गटा गटा गिळती? काय गटा गटा गिळती?
भाजीचा पत्ती.
<laughs> काय काय काय?
भाजीचा पत्ती.
भाजीचा बाबा ती गटा गटा गिळती म्हणून ताकद आहे तिला. आणि मी काय खातोय?
भाजीचा पण.
मग मला ताकद जास्त आहे का तिला?
दोघांना बी.
हा?
दोघांना बी.
सगळ्यात जास्त कोण पैलवान दिसतंय? मम्मी पैलवान दिसती. मम्मी मला ऐकायची नाही भांडणं करायला लागल्यावर. हा?
मोठ्याने आमच्या दोघीचा लय प्रेस आहे आवाज.
काय काय?
आमच्या दोघांचा लय प्रेस आहे आवाज.
म्हणजे?
असं मोठ्याने ओरडतो आम्ही.
मी तुला काय म्हणतोय, भांडणं लागली मम्मीची आणि माझी तर कोण हानीन जास्त?
मम्मी.
मम्मी मला हानीन कस काय?
जी हातात असून तीच फेकन.
जी हातात आहे ती फेकून मारेन?
हा.
आणि माझ्या हातात नाही का राहायचं काय फेकून माराय?
काहीच नाही.
हा?
काहीच नसतं.
काहीच नसतं?
हा.
आणि मम्मीच्या हातात काय काय असतं?
काय बी.
काय असतं?
असतं.
काय काय असतं?
भांडी, सलपूट, नंतर तांब्या.
हा. हा. अजून काय असतं?
चाकू, चप्पल.
हा, आणि माझ्या हातात काय असतं?
काय, मोबाईल.
मोबाईल.
मग मोबाईल फेकून मारल्यावर तोंड फुटायचं नाही का?
फुटत.
हा?
फुटणार.
मोबाईल फुटन म्हणा, पण तोंड फुटायचं नाही.
मोबाईल फुटन पण
कशी स्वार्थी अवलाद आहेस ग.
का?
ही आलीस, खायला लागलीस, पण म्हणली नाही की तुम्हाला खायचं का गाजभर.
तुम्ही ऑलरेडी भाकर आणि भाजी खाऊन बसला.
शेजाऱ्याच्या लग्नाची बुंदी आणली काय?
हं.
हा, हौस नाही का भेटली स्वतःच्या लग्नातली खाऊन?
अहो, त्यांनी दिली, ती म्हणली लेकरांना होईल, पण लेकरं काय खात नाही.
अच्छा, लेकरं काय खाय नाही ती, नाव लेकरांचं केलंस काय? लेकरांना माझी लेकरं खाते म्हणून मागून आणली काय?
मी नाही मागून आणली. ते काय म्हणल्या, परिंचू खाई निघून दे. पण लेकरं त्याला तोंड बी लावणार म्हणलं, आता मोठं लेकरू खातंय.
हा, मोठं लेकरू खातेच की, त्याला काय काय बी दिलं तर कमीच पडतंय, हाय का नाही? होय ग, तुझ्या आईला काय जरी खाल्लं तर कमीच. हा.
मम्मीनं काय केलंय? लेकरू खाई म्हणून म्हणली, अशी खोटं बोलली.
आणि तुमच्या आणि तीच खात बसली तुमचं नाव करून.
तीच खात बसली. तीच खात बसली.
हा, बघ बघ, अशी तुझी मम्मी आहे. मी कधी केलं का असं की माझ्या लेकरांना आवडतंय आणि मला द्या? तिथं गेली महाग पातीला घेऊन आणि म्हणती माझ्या परीला आणि तिला आवडतंय आणि म्हणून बुंदी घेऊन आली, आणि तुम्हाला काय दिलंय? तर कुरकुरे. आणि स्वतः काय खाती? कसली मम्मी आहे का?
पटतंय का? पटतंय?
हा? काय म्हणते? तुला पटतं का? तुला लेकरांचे नाव करून पातीले घेऊन जाते आणि दुसऱ्याच्यातनं बुंदी आणतीस.
काही मी आणलेलं नाही उगा काय बी म्हणू नका.
काय बी कसं म्हणू नका, मागाय शोभतं का?
आपलं टोपलं नेलं त्यांनी चपात्याला. मग त्या टोपलं रिकामं द्यायचं नाही म्हणून त्याने त्यात बुंदी दिली.
हे असलं कुठला नियम आहे रिकामं देऊ नये म्हणून बुंदी देऊ नये?
तुम्ही काय करा ताट रिकामं?
पातीलं मागायला कसं काय वाटत नाही ग लेकराचं नाव पुढं करून? घरी करावा.
बुंदी.
हा.
बर, उद्या.
लय तेवढी सुगरण, कुठं बघून? युट्यूबवर बघून?
हा.
हा, ती तूच कर आणि तूच खा बाई, आम्हाला तर काय नकोच.
म्हणजे मी एवढा खराब स्वयंपाक करते?
नाही तर काय परे, मम्मीचा स्वयंपाक कसा असतो?
भारी.
भारी असतो. कसं काय? तू अजून लहान आहे, तुला अजून कुठं कळतंय मी तिखट मीठ? फक्त तिखट लागली की पाणी पिताव. आणि विचारलं तर काय म्हणायचं, स्वयंपाक चांगला झालाय. हा, खावरे आवलादीचे, एवढं बोललं तरी म्हणली का ग अजून खायचं बीचं? अगं काय कसल्या वटवागळीच्या जन्माला जाशील ग, नवऱ्याला सोडून खाती. हड, चला जातो मी, काम आहे मला, काकाकडे चाललो मी. Tata, bye bye bye.